Karkamb परिसरातील शिक्षण प्रेमींना खुशखबर खुशखबर. एस पी स्कूलच्या सतरा वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह डॉक्टर वलगे आपल्या करकंब नगरीमध्ये सुरू करत आहेत Vedanta International Pre Primary C B S E School. पुढील शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी प्रवेश सुरू. प्रवेश पात्रता तीन वर्षे पूर्ण नर्सरीसाठी, चार वर्षे पूर्ण एल के जी साठी, पाच वर्षे पूर्ण यू के जी साठी. प्रवेश मर्यादित. तर आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
भरायचा का त्यांच्या? आ आमची गुरं ढोरं मरायला लागले ती इथं. माणसं पाणी पाणी करून, गावात पाणी नाही, घरात पाणी नाही, दारात पाणी नाही, आंघोळी आठ दिवस झालं केल्या नाही त्या. काय करायचं या? काय त्यांच्या काय बायका बी काय इथं करत असतील एक पाच जागे आंघोळ. आम्हाला आंघोळ नाही, ते चार दिवस झालं पारूस आहे का गुरं माझी मरायला लागल्या ती धडा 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 इथं पाणी पाणी करून शिने. आ कोण शिरतय, कोण कसलं शिरतय? बाया गडी घरात नसताना, बाया नसताना कसा कसा गोड शिरतय की बंद असलेली वस्तू फुटू काढताय की नेसतय की आम्हाला दंड टाकताय साडेतीन लाख. कशाच आम्हाला रान आहे का शेती आहे का पाती आहे का काय? रोज मजुरी करून खाणार आम्ही. आ ती बी सुनवायली राहिलेली आहे घरी, नवरा ना सांभाळत नाही मला, लेक सांभाळत नाही तर का माझं मिटवा नाही तर लय लांबपर्यंत मी जाणार आहे. कशाचं साडेतीन लाख रुपये द्यायचे तर मला तेवढं सांगा. मी एक तर जेलमध्ये तर जाऊन बसती, मला न्या, मी तिथं बी जाऊन बसते. साडेतीन लाख माझ्या बापाच्यानं देणं होत नाही आणि मी देणार बी नाही. काय करायचंय ते करा तुम्हाला, का करा नाहीतर घेऊन चला. मी एकटीच आहे, मी एकटीच येते. ह्याच्यामुळे काय मला बोलायचं बी नाही.
कनेक्शन आहे, मी दररोज महिन्या महिन्यात बिल भरतो.
कनेक्शन आहे माझं, महिन्याच्या महिन्याला बिल भरती, तरी माझी लाईट कट केलेली आहे. माझी गुरं आहे ती दहा पंधरा, त्यांना पाणी नाही. दोन चार दिवस झालं माझ्या पाण्या वाचून वैरणी वाचून मरायला लागले ती. माझी लेकरं मला सांभाळत नाही ती, माझा नवरा सांभाळत नाही. माझी तरमळ अजिबात वायर म्हणायला कळत नाही ना काय नाही. माझं कनेक्शन सगळं तोडून टाकलेलं आहे. आणि एक काढून वायर म्हणायला म्हणलं तोडू नको, माझी गुरं आहे ती, तर म्हणलं आम्हाला वरून ऑर्डर आली की मी तुमचं कनेक्शन तोडणार म्हणून.
का तोडणार? काय ऑर्डर काय होती? बैल तुम्ही
ते हा ती म्हणली की तुम्हाला दंड पडलाय तीन लाख सत सत्तावन्न हजार रुपये दंड भरा, तेव्हा मी तुमचं कनेक्शन जोडणार म्हणून.
कशा पाय दंड पडला इतका?
कशामुळे पडला काय माहित, मी बी घरी नव्हती. माझा चिंचेचा व्यापार होता, मी अकलूजला गेलेली होती. माझी सून घरी होती एकटीच. सगळीजण घरात घुसली आणि म्हणली तुम्हाला दंड पडलाय, मग तुमच्यात ही आहे ती आहे, माझं सगळं कनेक्शनवर आहे. मी रेग्युलरमध्ये बिल भरती या, तरी माझं कनेक्शन तोडले गेलेलं आहे.
महिन्याला किती बिल आहे तुम्हाला?
मला बिल आलेलं आहे एक महिन्याला तेवीसशे, चोवीसशे, बावीसशे. परत मी लाईट दिवसा बंद करत होती, संध्याकाळच्या लाईट बंद करत होती, ती मला चारशे, पाचशे, तीनशे पडलेला आहे. कारण का मी सगळंच बंद करून ठेवत होती, बिल यायला लागलं म्हणून.
थक बिल थकीत नाही ना तुमचं?
बिल अजिबात थकीत नाही एक रुपया सुद्धा माझा.
मग विचार ना का दंड कशाचा आहे काय?
सांगितलं तर ती म्हणली तुम्हाला दंड पडलाय, कोड आलं तर कोडला, ही बघितलं ती बघितलं, पण माझं कनेक्शन होतं ना.
कनेक्शन आहे सगळं तुमचं?
हा, माझं कनेक्शनवर आहे सगळं.
बरं.
तरी मला दंड टाकलाय. माझी गुरं ढोरं मारायला लागले ती, तरी लाईट माझी जोडना ती येऊनशीने.
आता किती दिवस झाले लाईट बंद आहे तुमची?
चार दिवस झालं माझं कनेक्शन तोडून टाकलेलं आहे आणि चार दिवस झालं माझी दहा पंधरा गुरं आहे ती मरायला लागले ती पाण्या वाचून आणा वाचून, त्यांना वैरण नाही काय नाही.
किती दिवस झालं कनेक्शन घेऊन तुमचं?
माझ्याकडे तरी बिल आहे ती माझं जेवढे ती.
किती दिवस झालं? दोन तीन वर्ष?
वर्ष झालं असेल माझ्याकडे तरी मी सगळं काय सुद्धा थकीत नाही.
बरं.
पहिलं थकीत पडलेलं होतं, सगळं भरलंय नेमशीने आणि परत नंतर मी आगी घेतलेला आहे मीटर, तरी माझं कनेक्शन तोडलेलं आहे त्यांनी.